अजूनही पत्ता नाही बाबा. हं? लय वेळची निघाले म्हणे. बरोबर म्हणे, लय वेळची निघाले म्हणे लेकरं, अजून नाही आली बाबा. आई आल्या का? आई, ताई आल्या का? नाही हो बाई, काही आली नाही बापा अजून. लय वेळची निघाली. हा, गाड्या भेटल्या नाही वाटते गाड्या, म्हणून तो उशीर लागून राहिला तिने. <coughs> बापा, <coughs> उन्हातच निघाली हो माय लेकरं. मावशी, ओ बापा, आली काय? बापा बापा बापा, का होती तू बापा? किती वेळची वाट पाहून राहिली बापा मी तुई. हा, गाड्या नव्हते भेटले वाटते, लय उशीर केला हो. अगं मावशी, गाडी नव्हती भेटत, खूप गर्दी आहे ना लग्न सराईच्या ना, खूप गर्दी आहे. हा हो, लगन सराईच्या ना गर्दी आहे हो. हा म्हणे जातो म्हणे टू व्हीलर घेऊन यायची, पण मॅच नाही म्हटलं बापा. हा नाही बापा म्हटलं, नको आणू एकट्या पोरीला टू व्हीलरवर. याची गाडी चालवणं माहिती आहे मला कशी जोऱ्यानं आहे तर.
ती आई बिना फालतू मला गाडी नाही नेऊ दिली. किती त्रास झाला आम्हाला माहिती आहे का तुला? हा, गाड्या नाही ते भेटत काही नाही. टू व्हीलर नेली असती तर आतापर्यंत आम्ही येऊन गेलो असतो.
हा नाही बाप्पा, जाऊ दे. काय नाही बाप्पा, बरं झालं नाही गेली तर. कोणता त्रास झाला तुझ्या एवढा? चालला मोठा त्रास झाला, त्रास झाला तर. अरे या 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 ताई, या या नवरी बाई. <laughs> हो वहिनी, आली ना. <laughs> काय वहिनी, कशी काय तब्येत, काय म्हणते? तब्येत छान आहे माझी, छान आहे, मजेत. तुमचं काय म्हणते? मी पण खूप मजेत आहे वहिनी. अच्छा अच्छा, या मग हातपाय वगैरे धुवा, हा चहा ठेवते मी. हा हो वहिनी, हो. हा आता घेऊन जातो बाबा, हे एवढे आले आंबे, आता घेऊन जातो. हा पुरा येटायात इकून टाकतो. काय करू, किती मोठे आंबे खाली पडले, किती सडा पडला आंब्याचा. हा इतके काय आंबे डागले डुगले, काय करू इतके ठेवून? तेवढे येटायत इकून देतो, म्हणजे तेवढेच पैसे येतील. काय करा, वाया गेल्यापेक्षा बरं आहे ना.
शांता, शांता, कुठे चालली तू आंबे घेऊन?
आले काय हो तुम्ही? आले हो, लवकर आले. जा अंगी धुवा. व मी ते आंबे, बापा बापा, काय सांगू तुम्हाला बापा, बाबण्याचे बाबा, केवढे आंबे खाली पडले बापा. वारा सुटला होता तर लय आंबे डागले डुगले. म्हटलं काय करू एवढ्या आंब्याचं घरात ठेवून, घेऊन आली. सगळे आंबे घेऊन आली आणि म्हटलं एटायात विकून देतो आपल्या आपल्या गावात, आपल्या एटायात जेवढे गेले तेवढे गेले.
अरे काय रिकामी धंदे करून राहिली शांता? अं? काही रिकामी धंदे करत राहतं? राहू दे, ठेव खाली ती, विनाकारण ती मान दुखीन.
नाही व, आपल्या एटा एटा चार पाच घरी.
पण काय गरज आहे माय म्हणणं आहे, आणि ते डागेला आंबे कोणी घेते काय? हा, आपल्या येट्यात डागेला आंबे विकतं काय? काय म्हणतील त्या बाय की आम्हाला शांताबाई डागेला आंबे देऊन राहिली.
हो नाही व, जे आंब्याने मार खाल्ला की नाही, खाली जे पडले की नाही डागेल डुगेल, ते मी घरच्यासाठी ठेवले आणि चांगले चांगले आहेत की नाही ते घेतले इक्याले. हे काय अलग काढून ठेवले आणि अलग इक्याले घेऊन चालली.
अरे बापरे, एवढा आंबा टाकला काय हो? पाय गड्या, मी आज तिकडे नसतो गेलो, नुकसान झालं नसतं माय. तिकडे गेलो म्हणून नुकसान झालं गड्या.
जाऊ द्या आता, नशिबाच्या पुढे काही नाही आहे. आणि तिकडे जाणं अर्जंट होतं ना. जाऊ द्या जाऊ द्या, चला जातो मग मी आता. अंगी धुवा तुम्ही, येतो बातच तुम्ही दोन चार घरं घेऊन येतोच.
लवकर ये बा, मला चहा गी करून दे, माझ्या डोकं दुखून राहिलं.
हो, चहा गी करून देतो ना मी. हा, तुम्ही अंगिंग धुवा, येतोच मी.
बरं बा, जाय तू काय ऐकशील आता.
आंबे घ्या आंबे, आंबे ताजी ताजी आंबे, आंबे घ्या आंबे. शांताबाई आली आंबेवाली शांताबाई. <laughs> बाबा शांताबाई, तू आली अन आंबे घेऊन? अमाय बाई, का का आंबे केले नेऊ राहिली का काय शांताबाई? हो व गंगा, आंबे घेऊन आली, आंबे विकायला घेऊन चालली. आपल्या वाट्या वाट्यात विका म्हटलं, चार पाच घरी घे ना आंबे, मस्त गोड आंबे आहेत. असं काय? <laughs> हा, दे मग आता तू घेऊनच आली तर दे. हं? हा, दे 2 किलो दे. बस 2च किलो घे ना, 4-5 किलो घे ना, गोड आंबे आहेत चांगले. <laughs> शांताबाई, माझ्या घरी आंबे आहे ना व? <laughs> अरे हो बापा, आहेत या घरी, पण माया घर झाडाचे खाऊन पाय, माया आंबराईच्या झाडाचे खाऊन पाय. हा दे मग. <laughs> तशी बी आता माया झाडाचे आंबे काही खाली नाही पडेल, काही नाही. तोडून कोणी आणत नाही. दे मग आता आणलेच येत, नाही तर मग आता मी पाठवूनच राहिली होती. <laughs> योगेशच्या बाबाले आंबे घेऊन येत. दे मग 2 किलो दे. हो घे घे. माझ्या बहीणची पोरगी आली तेजस्विनी, तिला आंब्याचा रस करतो मग आता पावनचार. असं काय, आली का ती? बरं झालं सांगितलं. माझ्या घरी करा लागेल ना तिले केळवण. हो कर ना, आता हाय ते, आता हाय 8-10 दिवस आहे ते. असं काय, काय केलं तिले मग शांताबाई आंबे? काय व गंगा, काय बी तू बी भाव विचारतं मले. हा, तुले तेरडून का मी पैसे घेणार आहो काय? नाही हो बापा शांताबाई, असं नाही. हा असं नाही, फुकट नाहीत पाहिजेत मले. मग आंबे किती महाग आहेत तर. नाही, मी जे देईन ते तुला घ्या लागेल. घे ना व, घे ना, घे ना परे, मग पाहू ना पैशाचं काय हिशोब आहे तर. आंबे घ्या आंबे, आंबे घ्या आंबे, गोड गोड आंबे, आंबे घ्या आंबे, घेवा घेवा निर्मला, घे ना आंबे घे. नाही बाई शांताबाई, आजच केला बाई रस, आता नाही पाहिजे बाई आंबे. अव पाय तर खरी कसा आंबा आहे तर, तिकडे तोंड करून उभे राहिली तर. हा घे ना, फक्त 40 रुपये किलो आहेत, घे. आता घेणार नाही देणार नाही, जाऊ दे बाई शांताबाई, मी चालली घरात. राहू दे बाई, तुझी मर्जी. आंबे घ्या आंबे, आंबे घ्या आंबे, येवा सुनीता ये ना. <laughs> माय शांताबाई, आंबे घेऊन आली काय तू? हा बरं, आली आली, मला आवाज आला तिकडे.
बाप्पा, शांताबाई आंबे. <laughs> हा, शांताबाई, तुम्ही आंबे विकायला आणले बाप्पा? हो, घरच्या वावरातले आहेत ना. काय त्याच्यात नवाई आहे. हा, अव तुला सांगतो, लय आंबा खाली पडला हवे ना. म्हटलं काय करा एवढ्या आंब्याचं? आणि जो आंबा डागला डुगला की नाही, त्याला मार लागला, तो घरच्यासाठी ठेवला आणि जो चांगला आहे तो म्हटलं आपल्या चार पाच घरी, चार पाच घरी देऊन देऊ. घे ना आंबा. काय किलो लावले होय शांताबाई? आता खायचा व तोल भाव 40 रुपये किलो फक्त, घे. असं काय? द्या मग 4 किलो. बस, घे ना, 5-6 किलो घे ना. हा, सगळेजण खा रस पोट भरून. एवढे हो शांताबाई, बस झाले, 4-5 किलो देऊन द्या. बरं, 5 किलो. तुला कोणते पैसे मागून राहिली व मी नगदी? घे घे. <laughs> नाही हो शांताबाई, पैशाचं काही नाही. माय शांताबाई, आंबे घेऊन आल्या काय हो? हो पद्मा, घे ना, घे ना आंबे. आता काय रे बाई शांताबाई, मला एवढं तुम्ही लाजून राहिल्या. आता तुम्हाला माहित आहे आणि मला माहित आहे. हा, बुडीनं जे केलं बाई तुमच्या वावरात ते बाई लयच बाई खरं ना. तुम्हाला सांगतो, माझ्या घरी भरकसे भांडणं झाले बाई. किसनाच्या बाबानं लय काढली बाई बुडीची. हा, बुडीनं असं करा नव्हतं लागत शांताबाई, लय खराब वाटून राहिलं आम्हाला. हे बा, 2-4 दिवसांनी तुमचे पैसे देऊन देईन मी. हा. काय पद्मा, मला काय लाजून राहिली? अव तुई सासू माई सासू काही वाटल्या गेली काय? हा, मी तशीच दिले असते मावशीले आंबे, पण मावशीने मला मागा तर लागत होते. हा, मला मागले नाही, काही नाही. आणि लगेच तशी चोरू चोट्टेसारखी आली आणि चोरून घेऊन चालली. आणि मी ऐकलंच नाही मावशीले. मी मावशीच्या मागे धावली तर मावशी अजून समोर धावली. असं करता करता मावशी आंबे घेऊन पडली, तर मी ऐकलं. असं कशाने करावं लागते? मावशीने मला पाहिलं होतं की नाही, तर मावशीने थांबा लागत होतं, म्हणा लागत होतं मला, शांता, आम्ही आंबे घेऊन चालली. मी मावशीला दिले नसते काय? हं? तेवढा माल तर फेकून देतो आम्ही. मग काय झालं, मी तेवढे दिले असते मावशीले. हा, एवढ्या मावशीला रस खा वाटत होता तर मग तेही मला आले नाही, मला हक्कानं म्हटलं नाही तर माहिती आहे शांताबाईच्या घरी आमराई आहे, काहून नाही आली तू? हां, त्याचं काही वाटलं नाही मला. फक्त मावशीनं असं केलं की नाही म्हणून नाही जीवार आली. ओ my, काय झालं बाप्पा शांताबाई? काय केलं बाप्पा यायच्या सासूना आता? हा व काही नाही, असंच. काय केलं बा पद्मा बुडीनं आता? आता काय सांगू सुनीता तुले, शांताबाईच्या वावरातून आंबे चोरून आणले आमच्या बुडीनं. अव 2 दिवसापासून मला नांदा लावून राहिली, रस कर, रस कर. आता मी रोज म्हणून राहिली किसण्याच्या बाबाले. किसण्याचे बाबा म्हणतात की थांब, आंबे महाग आहेत, आणतो आणतो. या बुडीला आज लयच रस खा वाटे. बुडी तर पडली होती रस खायले. शेवटी बुडी शांताबाईच्या वावरात गेली ना, आंबे चोरून घेऊन आली. शांताबाईनं पाहिलं, शांताबाईनं पाहिलं, शांताबाईनं काही ओळखलं नाही. शांताबाईच्या मागे मागे धावल्या, ते समोर समोर धावली. बुडी आंबे घेऊन पडली. हं? पडली बुडी आंबे घेऊन. ओ बापा, <laughs> काय बाई, बुडीचा तडफडा रस खायासाठी व असं आहे. नाही नाही हो शांताबाई तशी नाही आहे. म्हटलं असतं तर बुडीला देऊन दिले असते बुडीले तसेच आंबे शांताबाईनं. बुडीनं म्हणावं लागत होतं ना, कायले चोरी करावं लागत होती या वयात? मग मी तेच म्हणून राहिली तिले की मावशीनं मला म्हणा लागत होतं. जाऊ दे, आणि मला नाही पाहिजे ते पैसे काय. हां, पैशाचा विषय आता काढू नको. उलटा आता घेऊन जाय तू. हां, चांगला रस खाऊ घाल मावशीले पोटभर. घेऊन जाय. याचे पैसे लागले तर मला देजो, पण त्याचे नको देऊ. घेऊन जाय, 4-5 किलो आंबे घेऊन जाय, उधारीत घेऊन जाय. तुला कोणती मी नगद पैसे मागून राहिली?
हाव ना सुनीता, शांताबाई देऊन राहिली तर घेऊन घे. द्या शांताबाई, मली देऊन द्या 5 किलो. असं म्हणता का बापा शांताबाई? हम तो द्या, माय किसने बी कांदा लावते बाई रस खायसाठी. आ देऊन द्या मग 4 किलो मली बी देऊन द्या. काय किलो लावले शांताबाई म्हटलं आंबे तुम्ही? फक्त 40 रुपये किलो. घ्या घ्या, दोघी घ्या. येव सुशीला, येव विद्या, ये ये येव शोभा. शांताबाई आंब्यावाली, शांताबाई आंब्यावाली. आंबे घ्या आंबे, गोड गोड आंबे, आंबे घ्या आंबे. या मग माझ्या सर्व मैत्रिणी आंबे खायला, आंब्याचा रस खायला शांताबाईच्या घरचा. आणि आज फक्त एवढाच व्हिडिओ बनवते, कारण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही. एवढा मोठा व्हिडिओ बनवते पण चॅनलला सबस्क्राईबही करत नाही. हं? मग मशानं मग शांताबाईची खूप जीवावर आली, खूपच राग आला आता मला. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही करून राहिले, हां, लाईक नाही करून राहिले व्हिडिओले, कमेंट्स नाही करून राहिले, व्हिडिओ पूर्ण पाहूनही नाही राहिले. एवढी शांताबाई मेहनत घेते पण तुम्ही त्याचं काहीच हे करत नाही. म्हणून आज छोटाच व्हिडिओ बनवला. आवडीनं पाहून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे मी याच्यापेक्षा मोठे मोठे व्हिडिओ तुम्हाला बनवत जाईल तुमच्यासाठी, आहे ना? चला मग आता तुमचे झाले असतील रस खाऊन सगळ्यांचे, हं? झाले की नाही झाले ते पण कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि या मग आता शांताबाईच्या घरचा आंब्याचा रस खायला.